नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. या प्रचारावर बोलू या आपल्या अभियानामध्ये आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तुळजापूर तालुका अध्यक्ष श्रीकृष्ण सूर्यवंशी आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दुर्गेश साळुंके हे दोन पदाधिकारी आहेत. या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राणा जगजीतसिंह पाटील यांचा महायुतीचा प्रचार कसा सुरू आहे, कोणत्या भागामध्ये कोणतं बलाबल आहे, याविषयी आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर्वप्रथम दोघांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी श्रीकृष्ण सूर्यवंशी सर आपल्याला विनंती करतो की या महायुतीच्या प्रचारामध्ये आपला कसा सहभाग आहे?
नमस्कार. तुळजापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक नमस्कार.
मोठे.
तुळजापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. तुळजापूर तालुक्यामध्ये महायुतीचे भाजप या पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री राणा जगजीत सिंग पाटील हे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी महायुती म्हणून आम्ही प्रचाराला सामोरं तर जातच आहोत, पण आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही ज्यावेळेस तालुक्यामध्ये फिरत आहे, आता कमीत कमी 40 ते 45 ग्रामीण भागामध्ये मी गेलो. आमच्या जवळजवळ 90 एक बूथ प्रमुखांशी माझी भेटी झाल्या. त्या बूथ प्रमुखांना भेटलो आणि बूथ प्रमुखांना घर टू घर प्रत्येक घरी जाऊन आपल्या महायुती सरकारची कामगिरी सांगा, राणादादांनी केलेले काम सांगा, अजितदादांनी केलेले काम सांगा, इतके त्यांना सूचना केल्या. आम्ही स्वतः त्यांच्यासोबत फिरलो. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण राणादादांनी या तुळजापूर तालुक्यामध्ये कामं भरपूर केलेले आहेत. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आता गाव खेड्यामध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की तिथले लोक असं सांगत आहेत की बाबा राणादादांनी आम्हाला एखादं सभागृह तर दिलंय कमीत कमी आमदार निधीमधून किंवा एखाद्या फंडामधून रस्ता केला आहे किंवा पाणी पुरवठ्याची सोय केली आहे. एवढं सगळं लोक चांगल्या पद्धतीने सांगत आहेत, सकारात्मक आहे आणि या निवडणुकीला आम्ही सकारात्मकतेनेच बघत आहोत, नकारात्मक नाही. आम्ही कोणावर टीका करणार नाही, काय करणार नाही. आमचं काम राणादादांनी केलेलं काम आणि महायुतीने केलेलं काम. अजितदादांनी जी काय निधी तुळजापूर शहर असेल, तुळजापूर तालुक्याला असेल दिलाय, भरभरून निधी दिलाय. भरघोस एवढा निधी दिला की आज तुळजापूर शहरामध्ये बघा तुम्ही, गल्लोगल्लीमध्ये फिरून बघा तुम्ही, रस्त्याचे कामं, नालीचे कामं चालू आहेत. तिथं कमीत कमी 225 कोटी रुपयाचा निधी आज चालू आहे तुळजापूर शहरामध्ये. आणि आपलं तुळजापूर तालुक्यामध्ये नळदुर्ग असेल, नळदुर्गमध्ये 125 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. मी एवढा भरघोस निधी आल्यानंतर विकास तर होणारच आहे आणि त्या विकासाच्या दृष्टीनं राणादादा विकास पुरुषच मानला जातो आणि ते विकास करत आहेत.
नळदुर्गला जे तहसील कार्यालयाची ही झाली ते त्याचा काय फायदा होईल का?
हो. अप्पर तहसील कार्यालय झाले, भरपूर फायदा होणार आहे. कारण आपलं तुळजापूर शहराची जर तुम्ही तालुक्याची जर ही बघितली म्हणजे लांबी रुंदी क्षेत्रफळ, तर नळदुर्गच्या पलीकडे बोळेगावपर्यंत गाव आहे. त्यांना तुळजापूरला यायचं म्हणजे जवळजवळ 80 किलोमीटरचं अंतर पडतं. नळदुर्गला अप्पर तहसील कार्यालय झाल्यामुळे तिथून त्यांना अंतर थोडंसं जवळ होते आणि लोकांची सोय होते. त्यामुळं आणि भविष्याच्या दृष्टीने मला वाटतं ते एक चांगलं काम केलेलं आहे अजितदादांनी. राणादादांनी अथक प्रयत्न केले त्या कामासाठी आणि अजितदादांनी त्याला भरभरून निधी दिला आणि ते मंजूर पण केले. आता कार्यान्वित पण होईल बहुतेक माझ्या अंदाजे.
तुळजापूर शहरात काय प्रचाराची स्थिती?
तुळजापूर शहरामध्ये चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे. तुळजापूर शहरामध्ये आज महायुती भक्कम आहे, बळकट आहे आणि प्रत्येक वार्डावार्डामध्ये आमचे कार्यकर्ते तर फिरत आहेत आणि घर टू घर जाऊन आपण केलेल्या कामाचे लोकांना सांगत आहेत की आम्ही हे केलं. लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण योजना म्हणजे तुळजापूर शहरामध्ये भरपूर आपण अर्ज भरून घेतले आणि लाडक्या बहिणींना आता दरमहा पैसे चालू झालेले आहेत. काम व्यवस्थित चालू आहे. माझं तर असं मत आहे की बाबा राणादादा एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल करत आहे आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि राणादादा या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत अशी आमची पण इच्छा आहे आणि होतील असं मला वाटतंय. आणि राणादादा पालकमंत्री झाले, आमचं अजितदादा प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं एकच ध्येय, एकच स्वप्न आहे. जगदंबेला आम्ही एकच प्रार्थना आणि विनंती करतो की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना होऊ दे. आईला ही चाकडं आहे आमचं की बाबा अजितदादाला मुख्यमंत्री कर. मग अजितदादाला मुख्यमंत्री करत असेल तर राणादादाला आपल्याला ऐतिहासिक विजयाकडे न्यावं लागेल. त्या दृष्टीने आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रयत्नशील आहेत, रात्रंदिवस पळत आहेत.
या ठिकाणी दुसरे पदाधिकारी जे आहेत दुर्गेश साळुंके, हे या <clears throat> प्रचारामध्ये सक्रिय आहेत. जिल्हा अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे, ते देखील त्यांचा अनुभव या ठिकाणी सांगतायत. दुर्गेश साळुंके.
नमस्कार, मी दुर्गेश साळुंके, विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष. तरी मी आज आपले तुळजापूर मतदार धाराशिव जिल्ह्यातील विद्यार्थी संघटनेचं पूर्ण काम आम्ही महायुती सरकारमध्ये सर्व विद्यार्थी पदाधिकारी मिळून त्या कामासाठी अहोरात्र सगळे पदाधिकारी झटत आहेत आणि येणाऱ्या काळात महायुतीचं सरकार यावं आणि जिल्ह्यातील सर्व उमेदवार, त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, तर सर्व उमेदवार आम्ही त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहोत आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी हे पूर्णपणे ताकदीनं आम्ही महायुती सरकारमध्ये राहून विद्यार्थ्यांचे विषय प्रलंबित राहिलेले ते आम्ही मार्गी लावू आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना कसा रोजगार भेटावा याकडे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व लोकांपर्यंत पोहोचण्याचं आमचं एक हे आहे.
आता प्रचारामध्ये योग आहेत का?
प्रचारामध्ये धाराशिव जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी महायुतीच्या बाजूने चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहेत आणि महायुतीचंच ह्या जिल्ह्यामध्ये वर्चस्व राहणार आहे. आणि इथं तुळजापूर विधानसभामध्ये राणा जगजीतसिंह पाटील यांचं सुद्धा आम्ही काम चालू आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन आमचे पूर्ण पदाधिकारी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत.